पाऊस उघडला बरं झालं. सकाळपासून पावसाची झिरझिर चालू होती. हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळपासून पावसाची झिरझिर चालू होती, आत्ता जरासा पाऊस उघडला आहे आणि माझी पण तब्येत एक दोन तीन दिवस झालं बरी नाही आहे. तर आता दवाखान्यात निघालो आहे आम्ही, बघूया डॉक्टर काय सांगतात ते. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. सकाळीच लवकर दवाखान्यात जाणार होतो. ऐश्वर गेला शाळेत आणि रिपोर्ट पण घेतले दाखवायला डॉक्टरांना. तर बघूया डॉक्टर काय सांगतील.
त्या तिकडची आहे की नाही, तिकडची लाईन सोडलेली असेल त्यांनी सकाळी, आता संध्याकाळी आपली लाईन सोड.
हां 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 होय. हां, झिरझिर पावसात चालू झाले का डॉक्टर? किती वेळ लागेल तर मग माघारी येऊ का आम्ही?
होय.
मग आमचाच नंबर लावा पहिला.
लावते लावते.
हं? चालतं, येतो माघारी. तरी किती वेळाने येऊ?
एक मी फोन करते तुम्हाला सर आल्यावर.
नक्की?
नक्की फोन करा. नंबर आहे माझ्याकडे.
तरी पण नाव लिहून घ्या.
नाव लिहून
नाव सांगू का माहिती आहे?
माहिती.
चला येतो मग, माघारी येतो. चला, वेळ आहे अजून डॉक्टरांना यायला, त्यामुळे मग माघारी या म्हटले. मग थोड्या वेळानंतर येतो मग.
कोणाला?
नाही, ते डॉक्टर अजून आले नाहीत.
येतील की डॉक्टर इथं
हां, त्या म्हटल्या आल्यावर फोन कर.
इथं इथंच गेला होता.
हम्म, आल्यानंतर फोन करतो म्हटलं. पाऊस जरा यायला लागला वाटतं, झिरझिर जरा बारीक. तरी सकाळी जास्त होता पाऊस. आणि इथं बघा किती जरी पाऊस पडला तरी असा चिखल साईडनं होत नाही, सगळं मुरमाड रान असल्यामुळे. तर थोडा वेळ आता रेस्ट घेते. तर चला, आत्ताच त्यांचा फोन आला होता, डॉक्टर आलेत म्हणून. तर निघतो आम्ही, तिथं गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आणि मगाशी गडबडीत चष्मा विसरला होता माझा, तर आता चष्मा घेते अगोदर. चला, एवढं जाम डोकं तर दुखायला लागले, काय सुचना आहे, काय म्हणजे काय सुचना आहे. अक्षरशः काम करायला पण नको वाटायला लागले. स्वयंपाक वगैरे. ऐश्वर गेला शाळेत, म्हटला मम्मा आज दुपारी डबा राहू दे, शाळेत पोषण आहार असतो ना, भात घेतो म्हटला मग डब्याला. काय करायचं, बाळ माझं आज बिना डब्याचं गेलंय. चला, पाऊस अजून झिरझिर सुरू झाली पावसाची.
पाऊस यायला लागला की झिरझिर.
कुठं लांब लय जातंय.
नाही जायचं लांब.
तीन एम जी होती.
आता फोर एम जी केले काय?
हा, हे दोन महिने अगोदर रिपोर्ट काढला होता, त्यानंतर दोन महिन्यानंतर अजून काढलेला आहे report.
R D W C B sixteen point five M G पाहिजे पाहिजे की fourteen point five M G. It indicates the thickness of the blood, which is increasing. That's why they have increased the dose of Acitrom.
Dose वाढवलाय. हा,
That is anticoagulant.
तेच म्हणले एक महिनाभर, आता एक महिन्यानंतर टेस्ट करा म्हणले ती.
हां.
तर ते विकनेस का तर डॉक्टर म्हणले तिथं तुम्ही जाऊन डॉक्टरना एकदा तिथल्या तिथं दाखवून या म्हणले ती.
सगळा सगळा प्रश्न माहिती असतो.
ओके.
पाय जास्त दुखते तो, लय पाय दुखते.
बरं, बाकी टेम्परेचर काय वाटतंय?
नाही तसं काय, फक्त हा रवरव
अंगात अशी रवरव आणि सर्दी असल्या थोडी.
हं. ते पण कॉज आता व्हायरल इन्फेक्शन जरा चालूच आहे सगळीकडं. हात धुवून असं कोणतं
असं.
काय आताच बघू दे. ओके, एस पी ओ टू पण चांगलं आहे.
एक चार पाच दिवस झालं असं अंगामध्ये पूर्ण असे रवरव जाणवते, विकनेसपणा जाणवतोय. हे सगळं डॉक्टरांना सांगितलं, त्यांनी पल्स वगैरे चेक केले आणि आता बी पी चेक करायला लागलेत. आणि मागच्या चार दिवसापूर्वी पण येणार होते, पण आमच्याकडे पाहुणे आले असल्यामुळे मला काही यायला जमलं नाही. आणि जशी सर्जरी झाली आहे तसं पहिलं एवढं काम काय मला होत नाही. एखाद्या दिवशी असं पाहुणे वगैरे आले आणि कामाचा जर लोड वाढला तर असा त्रास होतो नंतर मग. उठलं ना, उठल्यापासून जे अंग असं थरथरतंय, काय कामच करावंसं वाटत नाही.
बरोबर.
सर्दी खोकला जरा सुद्धा वाटत नाहीये.
नाही.
घशात खवखवते थोडं.
नाही, सर्दी किंचित असल्यासारखी, पण एवढी नाही, फक्त थोडी
हम्म, थोडीशी.
जास्त काय नाही. आत्ताच आलो घरी. आल्या आल्या बघितलं तर पाणी आलं होतं. पाणी भरलं मग अगोदर दोघांनी आणि थोडा वेळ जरासं आता रेस्ट घेऊन नंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची. तर इंजेक्शन दिलं डॉक्टरने, तोपर्यंत इंजेक्शन म्हटलं घेऊन बघूया बरं वाटतंय का नाही ते, नाहीतर मग अजून नंतर चेकअपला जावं लागणार आहे. औषधं गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत आणि रेस्ट घ्या म्हटले, जास्त रेस्टची आवश्यकता आहे. तर थोडं एक पाच दहा मिनटं पडणार आहे आणि तिथून पुढं मग स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे अजून. पाय एवढे जाम दुखते, असं किचनमध्ये उभाच राहू वाटत नाही, एवढे पाय दुखायला लागलेत माझे. तर ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते आणि तब्येत बरी होईपर्यंत तरी काय आता ब्लॉग मी आपल्या चॅनलवरती अपलोड नाही करणार. एखाद्या वेळेस आजचा ब्लॉग येईल आणि त्यानंतर बघू मग बरं वाटल्यानंतर ब्लॉग मग एखादा शेअर करेन तुमच्याबरोबर. चला तर मग भेटते नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.